मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला यश मिळत असताना शरद पवारांनी मराठा आरक्षणावरती वक्तव्य करणं म्हणजे विरोधकांना विरोध करायला एक मोठा मुद्दा दिल्यासारखं झालं आहे. शरद पवार हे पन्नास वर्ष राजकारणात आहे आणि ते बहुतांश काळ सत्तेत होते. आपण सत्तेत असताना आपल्या समाजाला काहीही न देता येणारा नेता म्हणून शरद पवारांचं नाव पुढे येऊ शकतं. कारण ज्यावेळी सत्ताकाळ होता त्यावेळी गरजू मराठ्यांच्याकडे न पाहता जे मराठे त्यांच्या बरोबर राहतील त्यांच्या फायद्याच्या गोष्टी करण्यामध्ये शरद पवार पुढे राहिले. आणि आता ज्यावेळी आपण राजकारणातून बाजूला होतोय त्यावेळी यशस्वी होत असलेल्या किंवा समर्थन मिळत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरती काहीतरी वक्तव्य करणं आणि चर्चेत येणं यामुळे त्यांना काय साध्य करायचं आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून कळवा आमच्या चॅनलला.